कथोरे साहेब, आम्हाला एक जाणून घ्यायचं आहे की आपण सुरुवातीला सरपंच होतात, सभापती झालात, त्याच्यानंतर आरोग्य समितीचे सभापती आणि जिल्हा परिषद अध्यक्ष आणि आता सलग चार वेळा आमदार. आता खासदार व्हायची इच्छा आहे अशी चर्चा आहे. नेमकं कथोरे साहेबांच्या मनामध्ये काय?
खरं म्हणजे मी कोणत्या पदावर आहे हा कधीच विचार करत नसतो. मग सरपंच असेल त्या पदाला न्याय देणं, सभापती असेल त्या पदाला न्याय देणं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये एक चर्चेमध्ये नाव होतं.
हं. हो.
I S O पहिली जिल्हा परिषद माझी झाली होती आणि त्यामुळं एक वेगळ्या विचारातून काम करत असताना विधानसभेमध्ये सुद्धा आता मला खूप समाधान वाटतंय.
हं. हं.
मी चार वेळ माझ्या जनतेने माझ्यावर खूप मोठा विश्वास टाकलेला आहे.
हं.
त्यामुळं विधानसभा हीच माझी महत्त्वाची इच्छा आपण आपल्या पद्धतीने पूर्ण करतो.
हं.
खासदारकी ती जनतेच्या मनामध्ये आहे. मी जनतेच्या मनातला आमदार काय ना खासदार काय, मी जनतेच्या मनामध्ये जो आमदार आहे तो अजूनही मजबूत काम जनतेचं करून देईल.
हं. हं. हं.
त्यामुळं मला खासदार हे मी कधी मनातच अजून आणलं नाही.
म्हणजे खासदारकी लढवणारच नाही,
विषय माझा तरी आता सध्या माझा खासदारकी हा विषय नाही.
म्हणजे मंत्रिपदाकडे लक्ष आहे अशा.
नाही नाही मी खरं म्हणजे मंत्री व्हावा ही पण मी कधी कोणाला जाऊन अजून बोललो नाही. पक्षाला पण कधी मी मागणी केली नाही.
हं.
पक्षाला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला करतील, नाही तर पक्षाला मला फक्त माझ्या जनतेला न्याय द्यायचे ना, तो न्याय माझ्याकडे मजबूत आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं मी मंत्री झालो तरी तीच कामं करणार आहेत, आणि मंत्री नसलो तरी पण त्याच्यापेक्षा जास्त उलट कामं करतोय.
हो, म्हणजे मंत्रिपदाचीच पॉवर सध्या तुमच्याकडे आहे, कारण तुम्ही मंत्रिपदाचे अधिकार वापरतायत.
आहेच वापर
पण तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला वाटत नाही की चार वेळा आमदार आणि कार्यक्षम आमदार, म्हणजे असं आगळा वेगळा आमदार नाही, तर खऱ्या अर्थाने पक्षाचं काम करणारा, विकास करणारा अशा आमदारावर अन्याय झालाय असं लोकांना वाटतंय, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही खरं लोकांची माझ्यावर असलेली सहानुभूती, प्रेम हे खूप आहे.
हं.
महाराष्ट्रात दोन नंबरच्या मतांनी प्रचार न करता मतं मिळणारा आमदार मी आहे. त्यामुळं उलट मी तर असं सांगतो की लोकांच्या मध्ये राहायला मला चांगली संधी मिळते.
हं.
आमदार असल्यामुळे गल्ली गल्लीमध्ये मला फिरायला मिळते. मंत्री झाला तो बंधन येतील, मागे गाडी पुढं गाडी कशा करता पाहिजे. मी एकटाच निघतो, कुठेही जातो आणि लोकांना भेटतोय.
हं, हं, हं. हं.
सतत लोकांच्यात राहणारा मी कार्यकर्ता आहे.
हं.
त्यामुळे माझ्या डोक्यात कधी आलंय नाही आणि मला कधी वाटलं नाही, पण जनतेला वाटतंय.
हं, हं. म्हणजे खासदारकी निवडणूक आपण लढवणार नाही, म्हणजे पुन्हा पाचव्यांदा आमदार होण्याची आपली इच्छा आहे.
नाही, निश्चित.
म्हणजे खासदार नाही, आमदार,
येस, पाचव्यांदा आमदार
पाचव्यांदा आमदार निवडून याल.
जनतेला विचारायला लागेल.
म्हणजे खरा हा प्रश्न फिजूल आहे आमच्या दृष्टीने, पण आमच्या आमचं MASHALचं म्हणणं असं आहे की नेमकी टफ आता होईल की कसं काय?
काय हां नाही, आता जनता आणि माझी जी नाती आहेत ती फार वेगळी आहेत.
हं. हं. हां.
मी जनतेच्या समोर निवडणूक म्हणून जात नाही, त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून जात असतो आणि लोकांना फक्त आवाहन करत असतो.
हं. हं, हं.
विकासाच्या दृष्टीने कुठं कमी पडलो असेल तर मला आपण जरूर सांगा. लोक कधी अशी माझ्यावर नाराज होण्याचा कधी प्रसंगच आला नाही.
हं.
<clears throat> त्यामुळे निवडणूक हा माझ्या दृष्टीने कधी अवघड मला प्रश्न वाटलाच नाही. पै आजपासून नाही, पहिल्यापासून, म्हणजे ग्रामपंचायतीपासून जेवढा मी ज्या प्रवाहात गेलोय, मला निवडणूक हा कधी वाटलंच नाही.
हं. हां.
तर निवडणुकीचं मी कधी टेन्शन घेतलंच माहितीच नाही मला पराभव कधी माहितीच नाही.
कधी निवडणुकीमध्ये हरला होतात? म्हणजे पराभव झालेलाच नाही.
हां,
म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून तर आत्तापर्यंत हरलेले नाहीत.
शेवटचं तो काय विषय नाही. हरलेलं पण नाही आणि मताधिक्य कमी पण होऊन दिलं नाही, मताधिक्य वाढतच चाललं. यावेळेला विचार आहे की महाराष्ट्रात सर्वात हायेस्ट मतं मिळाली पाहिजेत, हा माझा सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न आहे.
हं. हां. म्हणजे पहिल्या क्रमांकाची मतं तुम्हाला महाराष्ट्रात मिळतील असा तुमचा विश्वास आहे.
येस, मिळालाच पाहिजे विश्वास.
म्हणजे पाचव्यांदा तुम्ही आमदार व्हाल.
पक्षाने जबाबदारी देतील त्या पद्धतीने आपण पुढे जाणार.